काल त्यांच्या हातामध्ये एक चिठ्ठी दिली आणि तुमचा केजरीवाल करू तुम्हाला मारू अशा पद्धतीचं त्यांना धमकी दिलेली आहे. कसं बघता या सगळ्या
नाही, आता काय हे राजकारण आता सगळ्या देशामध्ये आपण साधारणपणे बघताना पाहतोय. जो कणखरपणे विचारानं चाललेला आहे त्याला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न होतोय आणि मला वाटतंय देशातली लोकशाही टिकवायची असेल तर आता निर्णायक भूमिका लोकांनी घ्यावी अशी आमची अपेक्षा असणार आहे.
पाठिंबा देण्यामुळं काही कारखानदारांचे अ, ना त्रास होणार होता, त्यामुळं अ, ही आघाडी होऊ दिली गेली नाही किंवा स्वाभिमानीला पाठिंबा अ, दिला गेला नाही, अशा पद्धतीच्या चर्चा आता.
नाही, तशी काही चर्चा नाही, म्हणजे त्याला उगाच त्या चर्चेत अर्थ नाही कुणी. मी पहिल्यापासून म्हणत आलो की राजू शेट्टी आमच्यावर यावेत अशी आमची प्रामाणिक भूमिका होती आणि शिव परंतु शिवसेनेच्या वाट्याला, जरा काँग्रेसच्या वाट्याला असती तर आम्ही निर्णय सगळ्यांना विचारून घेऊन तो घेतला असता, परंतु वाट्याला शिवसेनेच्या असल्यामुळे राजू शेट्टींची आणि त्यांची चर्चा झाली होती. एक प्राथमिक चर्चा झाली असं आपण पेपरमध्ये आज वाचलं की संजय राऊत साहेब आणि ते भेटले, मला वाटते साखरपुडा झाला, लग्न जमलं नाही असं म्हणायला पाहिजे.
पण याच्यामुळे मतांची विभागणी होणार आणि याचा फटका
खरं तर या विभागणी होणार आणि याचा फटका जो आहे.
नाही नाही, फटका कोणाला बसेल हे आता सांगता येणार नाही, परंतु शेवटी महाविकास आघाडीची मी म्हणलंच असं प्रचंड मोठी ताकद या मतदारसंघामध्ये, म्हणजे ती ना दखल करण्याएवढी ताकद नाही आहे.
बसेल.
कारण की दोन्ही मी जे आता तुम्हाला सगळं सांगितले माहिती त्याच्यावरून तुमच्यात लक्षात येईल की महाविकास आघाडीची ताकद आहे, परंतु ती लढवायची हा दृष्टिकोन नसल्यामुळे ती ताकद रस्त्यावर आली नव्हती. आज काल निर्णय झाला लढवायची, आता ती रस्त्यावर येईल.
खरं तर पश्चिम Maharashtra मध्ये एकही जागा.
वंचितच्या संदर्भात त्यांची भूमिका ते मला वाटते जाहीर करतील की नेमकं त्याच्या मागची कारणं काय आहेत. मी बोलणं संयुक्तिक राहणार नाही.
अ, नवनीत राणा यांचा अ, जात प्रमाणपत्र जे आहे ते सुप्रीम कोर्टानं त्यांना दिलासा दिला. खरं तर हायकोर्टानं हे अपात्र ठरवलेलं होतं, मात्र सुप्रीम कोर्टानं अ, तो त्यांना दिलासा दिला आहे. एका बाजूला हे निकाल लागण्याआधी भाजपने उमेदवारी देणं आणि त्यानंतर हा निकाल येणं कसं बघतोय?
नाही, मला वाटते आता कोर्टावर बोलणं आपण संयुक्तिक राहणार नाही, परंतु तो न्याय आमच्या रामटेकच्या उमेदवारांनाही मिळावा, न्यायदेवतेकडून तो न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा असणार आहे. शेवटी न्यायदेवता समान असते आणि सगळ्यांना न्याय देते असं आपण गृहीत धरतो आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की रामटेकच्या उमेदवारांनाही तोच न्याय मिळावा अशी आमची अपेक्षा आहे.
बच्चू कडूंनी अपेक्षा व्यक्त केली होती की हा निकाल भाजप कार्यालयातून जाऊ नये.
आता बच्चू कडूंनी काहीतरी ते आता सत्तेत असणारे घटक आहेत, त्यामुळे कदाचित अंतर्गत बातमी त्यांना माहिती असेल की भाजपमधून, म्हणून त्यांनी एवढा मोठा एक विधान केलेलं आहे आणि ते तीन टर्मचे आमदार आहेत, मंत्री म्हणून काम केलेलं आहे, म्हणून त्यांच्याकडं कदाचित तंतोतंत माहिती असेल या निर्णयामागची.
शिंदे गटाचे पाच पाच खासदार जे आहेत ते अ,
शिवसेनेनं या जागेसंदर्भातला निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा साधारणपणे होती आणि शिवसेनेची आणि राजू शेट्टींची चर्चा चालू होती, परंतु शेवटी ती चर्चेला अंतिम स्वरूप मिळालेलं नाही असं दिसून येते आणि काल शिवसेनेनं आपल्या कोटा असल्यामुळं ती जागा जाहीर केलेली आहे. आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुढे जाऊ.
कशा पद्धतीनं सत्यजित पाटील यांच्या विजयासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहे? कारण तीन विद्यमान खासदार, चार माजी काम आमदार या सगळ्या भागामध्ये.
नाही, मी पहिल्यांदाही सांगितलं होतं की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची ताकद त्या मतदारसंघामध्ये आहे. इचलकरंजीमध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून प्राबल्य आहे. शिरोळमध्ये उल्हास पाटील असतील, गणपतराव दादा असतील, यांची ताकद तिथं प्रामुख्यानं आहे. हातकणंगल्यामध्ये माजी दोन्ही आमदार म्हणजे सुजित मिणचेकर असतील, राजीव आवळे असतील, हे आहेत. विद्यमान आमदार राजू बाबा हे महाविकास आघाडीबरोबर त्या ठिकाणी आहेत. आणि तसंच पन्हाळा शाहूवाडी असेल, वाळवा असेल, वाळव्याला स्वतः जयंत पाटील साहेब आहेत, शिराळ्याला मानसिंगराव नाईक साहेब त्या ठिकाणी आहेत, शाहूवाडीमध्ये स्वतःच उमेदवारांचा तो मतदारसंघ आहे, करण गायकवाड असतील, अमर पाटील असतील, ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणून आता या सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन येता येणाऱ्या एक दोन तीन दिवसामध्ये सगळ्यांशी चर्चा करून, कारण उमेदवारांचा मला सकाळी फोन झालेला आहे, ते मुंबईत आहेत आता, त्यामुळे ते उद्या परवा येतील आणि मग या सगळ्या गोष्टी पुढे जातील.
ही जागा शिवसेनेची, ही जागा जरी
राजू शेट्टी हातकणंगलेमध्ये उमेदवार दिला, यामुळे सांगलीचा प्रश्न काय तिढा सुटणार का काय होणार?
नाही, सांगलीची चर्चा काल सुद्धा वरिष्ठ नेते बसले होते, त्यांच्यात काही चर्चा झाली. मला वाटते आता हा दिल्ली स्तरावरूनच प्रश्न मार्गी लागेल की तीन जागेचा जो काही तिढा या राज्यातला आहे तो कदाचित दिल्ली स्तरावरूनच आदरणीय पवार साहेब असतील, खरगे साहेब असतील आणि उद्धवजी ठाकरे साहेब असतील, हे तिघं सोडवतील एक दोन दिवसात आणि त्यामध्ये मार्ग निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पण विश्वजित कदम यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. बैठकीला न जाण्याचा निर्णय घेतला, तोपर्यंत हे सगळं स्पष्टपणे सांगितलं जात नाही तोपर्यंत बैठकांना जाणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला.
नाही, विश्वजित कदम पहिल्यापासून ही जागा मिळावी यासाठी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि म्हणजे अगदी सुरुवातीपासून विशाल पाटलांना जागा मिळावी, काँग्रेसला मिळावी हा प्रामाणिक प्रयत्न विश्वजित कदमांनी सातत्यानं केला आणि म्हणून ते थोडे नाराज आहेत की ही जागा आम्ही सोडवून घेऊ शकलो नाही का, अशी नाराजी थोडी स्वाभाविक आहे असणं त्यांची, परंतु अजून निर्णय आम्ही म्हणतोय तसा अजून आशा सोडलेली नाही.
शिंदे गटामध्ये पाच खासदारांची उमेदवारी काढली जाणार आहे.
सहा खासदारांच्या बद्दलची साशंकता पहिल्यापासूनच होती आणि ते आपण बघतोय आता की तीन चार महिन्यापूर्वी मी बोललो होतो की काही गोष्टी घडणार आहेत आणि ते आपल्याला दिसतंय आता की उमेदवार बदलण्यापासून ते सीट बदलण्यापर्यंत हा वाद महायुतीमध्ये साधारणपणे चालू आहे आणि आता लक्षात आलं असेल की नेमकं भाजप कशा पद्धतीने वापरून घेतं.
पश्चिम Maharashtra
वातावरण तुम्हाला आता वाटतंय, कारण तिकडं पंचेचाळीस मार्च नारा पण पाहिलेलाच आहे. मात्र आता तुम्हाला वैयक्तिक प- पश्चिम Maharashtra तलं नेमकं वातावरण काय?
नाही, कोल्हापूरमध्ये चांगलं वातावरण आहे, सोलापूरमध्ये.